पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून माघार घेत माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पुन्हा एकदा माघार घेत समाधान आवताडे यांच्या आमदारकीच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. परिचारक यांनी माघार घ्यावी यासाठी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिष्टाई केली. त्यांच्या यशस्वी शिष्टाईनंतरच परिचारकांनी माघार घेतली होती. त्यामुळे बावनकुळे यांनी पंढरपुरातील परिचारक वाड्यावर येऊन दिलेला शब्द भाजप कधी पूर्ण करणार आणि परिचारकांचे राजकीय पुनर्वसन कधी होणार याकडे परिचारक समर्थकांचे लक्ष लागले आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या प्रबळ नेत्यांना राजकीय पुनर्वसनाचा शब्द देऊन थांबवण्यात आलं होतं. त्यात सोलापूर जिल्ह्यातील भाजपाचे बडे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा समावेश होता. परिचारक यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली. कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या माध्यमातून परिचारक यांनी रणशिंग फुंकलं होतं आणि परिचारक हे प्रबळ दावेदार होते, पण आवताडे हे विद्यमान आमदार होते. त्यामुळे कोणाला तिकीट द्यायचा हा प्रश्न भाजप श्रेष्ठींपुढे होता. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे परिचारक यांची समजूत घालण्यासाठी पंढरपुरात आले होते. परिचारक वाड्यावर आल्यानंतर त्यांची तब्बल 2 तास बैठक रंगली होती. परिचारकांनी माघार घेऊ नये यासाठी कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव त्यांच्यावर होता. दुसरीकडे परिचारक यांनी माघार घ्यावी यासाठी बावनकुळे मनधरणी करत होते. अखेर परिचारकांनी बावनकुळे आणि भाजप श्रेष्ठींचा शब्द मान्य करत आवताडेंना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. परिचारक यांचे राजकीय पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता भाजप श्रेष्ठींची आहे. प्रशांत परिचारक हे विधिमंडळात दिसतील असं विधान बावनकुळे यांनी केलं होतं. राज्याचे मंत्रिमंडळ अस्तित्वात येऊन सरकारचे काम सुरळीतपणे सुरू झाले. त्यामुळे शब्द दिलेल्या राजकीय नेत्यांचे पुनर्वसन कधी होणार अशी चर्चा कार्यकर्त्यांकडून होऊ लागली. त्यामुळे परिचारक आता विधिमंडळात कधी दिसणार असा सवाल परिचारक समर्थक विचारत आहेत. दरम्यान निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी भारतीय जनता पक्षाचे प्रशांत परिचारक यांच्या पणन महामंडळाचे अध्यक्ष त्यांना केले होते. त्याची यादी जाहीर केली होती. मात्र राज्य सरकारकडून त्याची अधिकृत अधिसूचना जाहीर झाली नव्हती आणि त्यामुळे महामंडळाच्या अध्यक्षपदाची अधिसूचना कधी जाहीर होणार आणि परिचारक यांना विधिमंडळात कधी संधी मिळणार याची उत्सुकता आहे. सोलापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून द्यायच्या विधान परिषदेच्या जागा रिक्त आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्या निवडणुका होऊ शकतात. त्यामुळे मागील वेळी याच जागेवरून जिंकून आलेले परिचारक यांना पुन्हा एकदा या जागेवर संधी दिली जाते का हेही पाहावं लागणार आहे.